Supplies of perishable goods reach markets adequately. Interim budget. As mentioned in the interim budget, we need to focus on four major castes, namely the Garib, Mahilaye, Yuva, and Annadata, the poor, women, youth, and the farmer. For Annadata, we announced higher minimum support prices a month ago for all major crops, delivering on the promise of at least a 50% margin over costs.
LADHAU NARI NEWS NETWORK आपलं सर्वांचं स्वागत. 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर थर्ड टाइम आलेल्या मोदी सरकारने देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल अर्थसंकल्प जाहीर केला. या अर्थसंकल्पाबाबत व्यापारी वर्ग, नोकरदार, व्यावसायिक, शेतकरी वर्ग यांच्याकडून या बजेटबाबत जाणून घेऊया. तुम्ही व्यावसायिक आहात, अर्थसंकल्पाबाबत तुमचं मत काय?
अर्थसंकल्प चांगला आहे. सोन्याचे दर उतरलेत, पण लोकांना स्पेअरपार्टचे किती मागण्या वाढलेत, कितीच रेट वाढलेत, टायरचे रेट वाढले, त्या पद्धतीनं भाडेवाढ झाली आहे का? तर नाही झालेली.
काल आपल्या झालेल्या बजेटमध्ये साधारण सामान्य लोकांना जे स्लॅब दिलेला आहे ते स्लॅब केलेला आहे, पण सर्रास साधारण जो काही बोजा आहे तो सामान्य लोकांवरच आहे. आणि आपला आता आमचं जो काही इलेक्ट्रिकलचा बिझनेस आहे, साधारण त्याच्यात हेवी टॅक्स आहे, 18% आहे, 28% टॅक्स आहे. ते कोणत्या बेसिसवर आहे? सामान्यांना जे काय लागणार आहे, जे काही खरेदी आम्ही आज करतो, प्रत्येक ह्याच्यातून हेवी टॅक्स म्हणजे 18% जातो, 28% जातो. आता आर्थिक बजेटमध्ये सोन्याचा दर जर कमी केला तर त्याचा सामान्य लोकांना काय फायदा आहे? त्यामुळे हा बजेटचा पुरेपूर उपयोग केला तर तो फक्त इलेक्शनसाठी केलेला आहे असं वाटतं.
केंद्र सरकारच्या बजेटमध्ये सोने आणि चांदीवरती सीमाशुल्क 6% कमी केला आहे. तुम्ही नोकरदार महिला वर्ग आहे, याबाबत तुमचं मत काय?
सोनं स्वस्त केलं ह्याचा आम्हाला म्हणजे चांगलाच फायदा आहे, ह्याचा आम्हाला खूप आनंद आहे. पण त्याबरोबरच महागाई जरा कमी केली पाहिजे.
सोन्याची कशी आम्हाला गरजेची वस्तू आहे, महिला वर्गाला त्याचा खूप आनंद झालेला आहे. पण बाकीची महागाई जरा कमी केली पाहिजे.
दैनंदिन व्यवहारासाठी जे रोजच्या ह्याच्यात लागतात धान्य, भाजीपाला, त्याच्यावरती थोडंसं सूट द्यायला पाहिजे होती.
त्याच्या पण विचार करायला पाहिजे.
त्याच्या विचार.
फक्त सोनं कमी करून सोनं घालून काय, बाकीचं तर सगळं महागच आहे ना. त्याच्यावर पण रोज नाही घेणार.
ते सोनं काय रोज घेतलं जात नाही. कधीतरीच आपण असं ह्याच्यासाठी.
पैसेवाले असतात ते घेऊ शकतात, त्याबद्दल वाद नाही आहे. पण बाकीच्या ज्या योजना आहेत त्या खरोखर चांगल्या आहेत. म्हणजे कसं आहे की आता मुलींच्या शिक्षणाचं आलं, कॉलेजच्या शिक्षणाचं आलं, मुलांनासुद्धा शिक्षणात ते लोक सवलत देणार आहेत. हे ज्या सगळ्या योजना आहेत का नाही त्या चांगल्या आहेत. सोन्या चांदीचं तर काय आहे, सोन्यानं माणसाला मढवलं तरी बी कमीच आहे, त्याबद्दल वाद नाही. आणि आहेत घालणारे, सोन्याचे शर्ट घालणारे सुद्धा आहेत.
पण इतर जे जनजीवन आहे, इतर जे सामान्य हा जे लागतं ते पण त्यांनी विचार करावा की बाबा भाजीपाला म्हणा
सामान्य नागरिकांसाठी.
आता धान्य मोफत योजना आहे.
किंवा धान्य. हा.
प्रत्येक जण तर सोनं खरेदी करू शकत नाही.
शकत नाही ना.